श्री एक एकशे आठ महंत यदुवन महंत गुरु गंभीरवन महंत महाराज मठ संस्थान कोलंबी उपस्थिती राहणार आहे. श्री संत श्याम भारती महाराज प्रमानंद आश्रम येरोळी फाटा माहूर. श्री संत नराश्याम महाराज मठ संस्थान लघु आळंदी येवती. श्री संत आनंदपुरी गुरु दत्तपुरी महाराज मठ संस्थान चोळाका. श्री संत प्रज्ञाचक्षु भगवानगिरी महाराज मठ संस्थान बरड शेवाळा. श्री परमपूज्य महंत कृष्णाराज बाबा खामनेरकर चक्रधर स्वामी मठ संस्थान राहेर. श्री संत योगीराज बापू मठ संस्थान उकळाई हदगाव. श्री संत केशवगिरी गुरु मोहनगिरीजी महाराज मठ संस्थान वासरी. श्री संत सरोजगिरी माता गुरु रुद्रगिरी महाराज मठ संस्थान नायगाव. अशा प्रकारे महाराजांची उपस्थिती राहणार आहे. अजून महाराजांची उपस्थिती आहे. श्री संत देवगिरी गुरु सदानंद गिरीजी महाराज मठ संस्थान कापशी गुंफा. श्री संत चिरंजीवीगिरी गुरु नरेंद्रगिरी महाराज मठ संस्थान झोलपिपी झोलापिपी. श्री संत कैलासगिरी गुरु बाळगिरीजी महाराज मठ संस्थान डोंगरगाव लिंबोटी. श्री संत देवपुरी महाराज मठ संस्थान कहाळा. श्री संत ज्ञान भारती गुरु दिगंबर भारती महाराज मठ संस्थान देवळू. श्री हबप कर्ण भारती महाराज मठ संस्थान एकंबा. श्री दबप आनंद भारती महाराज मठ संस्थान एकंबा. श्री हरिभक्त परायण चंद्रशेखर महाराज देगलूरकर. श्री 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 एक हजार आठ अष्टकौशल्य सन्मानित महंत प्रयागगिरीजी गुरु देवगिरीजी महाराज मठ संस्थान प्रयागराज आश्रम डोलारा. श्री देवानंद शिवाचार्य महाराज मठ संस्थान तमलूर. श्री प्रपूज्य दिगंबर शिवाचार्य महाराज मठ संस्थान थोरला मठ वसमत. श्री संत रामगिर गुरु गंगागिर महाराज मठ संस्थान मरडसगाव. श्री एकशे आठ महंत श्यामगिर गुरु ऋषीगिरी महाराज मठ संस्थान हरबळ. श्री महंत एकशे आठ महंत समगीर गुरु जयगीर महाराज मठ संस्थान टाकळगाव. आयोजक श्री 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 एक हजार आठ अष्टकौशल्य सन्मानित महंत नारायणगिरीजी गुरु बाळगिरीजी महाराज मठ संस्थान वडकुंबा माहूरगड व गाडीपुरा नांदेड राहेर. श्री संत रुद्रगिर महाराज दयाळगिरीजी महाराज मठ संस्थान किवळा हे आयोजक आहेत. अशा प्रकारची रूपरेषा महाराजांची उपस्थिती आहे. महाराजांची उद्या उपस्थिती राहणार आहे आणि नंतर आता मान्यवरांची उपस्थिती कशी राहणार आहे हे महाराजांच्या आज्ञेनुसार यादी वाचण्यात येणार येणार आहे. शुभ हस्ते माननीय खासदार श्री अशोकरावजी चव्हाण साहेब, माजी मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य. प्रमुख पाहुणे माननीय खासदार श्री अजितजी गोपचडे साहेब, खासदार राज्यसभा.
माननीय खासदार श्री रवींद्रजी चव्हाण साहेब, खासदार लोकसभा नांदेड, माननीय आमदार श्री राजेशजी पवार साहेब, आमदार नायगाव विधानसभा, माननीय श्री भीमरावजी केराम साहेब, आमदार किनवट माहूर विधानसभा, माननीय आमदार श्री जितेशजी अंतापूरकर साहेब, आमदार देगलूर बिलोली विधानसभा, माननीय श्री रामरावजी पवार साहेब, आमदार मेसा विधानसभा, माननीय श्री भास्कररावजी पाटील खतगावकर साहेब, चेअरमन सहकारी सोसायटी सहकारी दीप बँक नांदेड, माजी मंत्री यांचं सुद्धा आगमन होणार आहे. तरी असे मान्यवर आपल्या या राहेर नगरीमध्ये संत निवास भूमिपूजन सोहळा निमित्त गुरुवर्य आपले श्री एक हजार अष्टकौशल्य नारायणगिरीजी गुरु बालगिरीजी महाराज यांच्या सहयोगाने आमचे गुरुमूर्ती संत गुरुमूर्ती रुद्रगिरी महाराज किवळेकर यांच्या सर्वांच्या फार प्रयत्नातून तुमचा आमच्या जीवाचा उद्धार करण्यासाठी भव्य आणि दिव्य कार्यक्रमाचं नियोजन आहे. तरी गावकऱ्यांना आमंत्रण देण्यासाठी महाराजांचं आगमन झालेलं आहे. दर्शन घ्यावं, त्यांचे दोन शब्द ऐकावं, आरती होईल. आरती झाल्याच्या नंतर आपल्या हनुमान मंदिराकडून त्यांचं आगमन होईल. बरे बरेच गावं त्यांना असल्यामुळे मी गावच्या वतीनं महाराजांचं मनपूर्वक मी चरणाशी देवदत्त महाराज, कशाही प्रकारची अडचण आली तरी गावकरी तुमच्या होकारला उपस्थित राहतील याची गॅरंटी गावकऱ्यांना आहे. आणि तुमचं बऱ्याच वेळेस आमच्या गावात आगमन झालेलं आहे, ते सुद्धा तुम्हाला माहीत आहे. पूर्ण आयुष्य असणारं भगवंतासाठी खर्च करणारे आमचं गाव आहे. संप्रदायाचा सप्ताह असो, दत्त संप्रदायाचा असो, शिव संप्रदायाचा असो, संप्रदायाचा असो, मी सामूहिक भजन करतो, सामूहिक एकमेकाला मदत करतो. सर्वांनी इथं उपस्थित आहे तरी तुमचे विचार सांगावं आणि आमच्या जीवाचा उद्धार व्हावं, हेच मार्ग तुम्ही आम्हाला द्यावं, अशी सर्व गावच्या वतीने महाराजांच्या चरणी देव.
सद्गुरु महाराज की जय. चार दत्ताचा अवतार सखा माझा बाळगीर. कैवल्यवासी परमपूज्य सद्गुरु समर्थ बाळगीर महाराज जन्मभूमी श्री क्षेत्र राहेर या ठिकाणी होणारा दोन हजार अठ्ठावीस मध्ये महाकुंभ मेळा, दोन हजार सत्तावीस मध्ये नाशिक येथे होणारा अर्धकुंभ आणि त्या कुंभ झाल्यानंतर लगेच तिसरे साधू आपल्या राहेर नगरीमध्ये येणार आहे. आता राहेर म्हणजे सगळ्या देवाचं माहेर आहे, तिथं देव नाही अशी जागाच नाही. आणि सांगायचं म्हणजे आपला हिंदू धर्म असा आहे की अनेक प्रकारच्या विविधतेने नटलेला आपला हिंदू धर्म आहे. वेगवेगळ्या प्रकारचा मार्ग, वेगवेगळ्या मूर्त्या, अशा प्रकारचा असणारा आजच्या प्रकार जाती जमाती म्हणून आपला सनातन धर्म तयार होतो. म्हणून त्या ठिकाणी दोन हजार अठ्ठावीसचा जे कार्यक्रम आहे तो.
तो कार्यक्रम म्हणजे महाकुंभ किंवा हिंदू धर्म जनजागृती हा मुख्य उद्देश. बाळगीर महाराजांच्या जन्मभूमीला होणारा हा कार्यक्रम आणि त्या कार्यक्रमामध्ये सगळ्या धर्माचे कार्यक्रम त्या ठिकाणी आयोजित केलेले आहेत.
दोन मिनिटात घेऊन ये.
आनंद संप्रदायाचा आहे, वारकरी संप्रदायाचा, महानुभव पंथाचा, पुन्हा शिव संप्रदायाचा, जेवढे जेवढे संप्रदाय आहेत तेवढ्या संप्रदायाचा सामूहिक कार्यक्रम त्या ठिकाणी श्री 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 एक हजार आठ सन्मानित महंत अष्टकौशल्य नारायणजी महाराज, गुरु बाळगीरजी महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली बरं काय हा भव्य आणि दिव्य कार्यक्रम होत आहे. आणि त्या ठिकाणी मंदिराचं भव्य आणि दिव्य बांधकाम सुद्धा झालेलं आहे. दुसऱ्या मजल्याचे काम चालू आहे, त्याचाही स्लॅब पडलेला आहे. खूप मोठी संकल्पना आहे, म्हणजे निर्विकल्पाच्या पुढची संकल्पना आहे, क्षितिजांच्या पलीकडले विचार आहेत.